उगार खुर्द नगर परिषदवर आमदार राजू कागे यांचं वर्चस्व, अध्यक्षपदी फातिमा नदाफ तर उपाध्यक्षपदी सतीश जगताप यांची निवड. उगार नगर परिषद कित्येक दिवसापासून अध्यक्ष उपाध्यक्ष पद निवडीच्या प्रतीक्षेत होतं. अखेर 2 वर्ष 6 महिन्यानंतर अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवड करण्यात आली.
अध्यक्षपदासाठी ओबीसी महिला तर उपाध्यक्ष पदासाठी जनरल आरक्षण आलं होतं. आज 26 रोजी निवडणूक घेण्यात आली. कागवाड तालुका तहसीलदार राजेश बुर्ली यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक पार पडली. उगार नगर परिषदेत भाजपाचे नगरसेवक 7, काँग्रेसचे 11 तर अपक्ष 5 नगरसेवक आहेत. यावेळी आमदार राजू कागे म्हणाले, राज्यात काँग्रेस सरकार असून लोकसभा मतदारसंघ आणि विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसची सत्ता आल्यानं उगार खुर्द गावाची विकास कामे व सुधारणा करण्यास सोयीचं होणार आहे. गावचा विकास करणं हेच आमचं ध्येय असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी खासदार प्रियंका जारकीहोळी यांनी नूतन अध्यक्ष उपाध्यक्ष यांना शुभेच्छा दिल्या आणि गावच्या विकासासाठी मदत करू असं आश्वासन दिलं. अध्यक्ष उपाध्यक्ष निवडीनंतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. गुलालाची उधळण करून फटाक्यांची आतिषबाजी केली. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.